नमस्कार, मी ज्योती तुसांबड आपले Janshakti Maharashtra news चॅनलमध्ये स्वागत करते. आज शुक्रवार दिनांक 20 जून 2025 रोजी दुपारचे 12 वाजता कैलासवासी दत्तासाहेब देशमुख मत्स्योदरी विद्यालय, घनसावंगी येथे मानव विकास मिशन अंतर्गत इयत्ता आठवी ते बारावीच्या मुलींना गाव ते शाळेपर्यंत येण्या जाण्यासाठी मोफत बस प्रवास रूट संदर्भात महत्त्वाची बैठक पार पडली. माननीय गटशिक्षणाधिकारी श्री रवींद्र जोशी, विस्तार अधिकारी श्री बाळासाहेब सोळुंके यांच्या अध्यक्षतेत घनसावंगी तालुक्यातील केंद्र प्रमुख, प्राचार्य आणि मुख्याध्यापकांच्या उपस्थितीमध्ये मा आगार प्रमुख श्री संदीप साठे, स्थानक प्रमुख श्री चंद्रजित गिलचे, वाहतूक नियंत्रक श्री केशव कावळे महाराज, श्री सुदाम देशमुख, श्री प्रशांत नाईक, श्री शिवाजी चव्हाण आणि श्री त्रिंबक लकडे यांच्या प्रमुख उपस्थिती होती. बैठकीमध्ये श्री केशव महाराज कावळे यांनी तालुक्यात ग्रामीण भागातील पूर्ण मुलींना संधी मिळेल अशा पद्धतीने 15 बसचे रूट सांगितले आणि एकही मुलगी वंचित राहणार नाही याबाबत मार्गदर्शन केले. श्री चंद्रजित गिलचे यांनी लवकरात लवकर पास उपलब्ध होईल अशी शाळेकडून तातडीची हालचाल करण्यासाठी विनंती केली. यानंतर आगार प्रमुख श्री संदीप साठे यांनी नव्याने सुरू करण्यात येणाऱ्या रूट संदर्भात यादी आणि रितसर प्रस्ताव दाखल करण्याबाबत सूचना केली. माननीय गटशिक्षणाधिकारी श्री रवींद्र जोशी सर्व तालुक्याला एकाच वेळेस बस देणे शक्य नसल्यामुळे काही शाळा महाविद्यालयांच्या वेळेत विद्यार्थिनींना बसच्या वेळापत्रकानुसार लवचिकता ठेवण्याचे सूचित केले. श्री देवा चित्राल यांनी मागील अहवाल वाचन करून सूत्रसंचालन केले आणि सर्वांचे आभार मानले. पुढील अपडेटसाठी Janshakti Maharashtra news channel subscribe करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.